आज माऊलींचे सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रशासकीय स्वागत होणार आहे.
माऊलींचे प्रशासकीय स्वागत म्हणजे नेमके काय? हे प्रशासकीय स्वागत कसे केले जाते? या स्वागतामुळे पालखी सोहळ्याच्या वेळापत्रकामध्ये काही बदल तर होत नाही ना? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. तर रामकृष्ण हरी मंडळी, माऊलींची पालखी ही आजच्या दिवशी सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करते. जेव्हा माऊलींची पालखी सातारा जिल्हा क्रॉस करून सोलापूरमध्ये प्रवेश करते तेव्हा सोलापूर जिल्ह्यामध्ये माऊलींच्या पालखीचे भव्य दिव्य असे स्वागत केले जाते. प्रशासनातील सर्वच अधिकारी या सोहळ्यासाठी उपस्थित असतात. आमदार आणि खासदार यांना देखील या सोहळ्यासाठी उपस्थित राहायचे असते. तर हा संपूर्ण सोहळा कसा पार पडतो हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू.
रामकृष्ण हरी. आज माऊलींच्या पालखी सोहळ्याचा 12वा दिवस आणि आज माऊलींच्या पालखीचा प्रवास हा बरड ते नातेपुते असा असणार आहे. जेव्हा माऊलींची पालखी ही बरडवरनं निघते तेव्हा माऊलींची पालखी सोलापूर जिल्ह्यामध्ये दाखल होते आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये जेव्हा माऊलींची पालखी दाखल होते तेव्हा तिचे प्रशासकीय स्वागत होते. हे स्वागत जे आहे ते पाहण्यासारखे असते. हा स्वागताचा सोहळा आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हा स्वागताचा सोहळा पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला आता आपण हा स्वागताचा सोहळा पाहण्यास सुरुवात करू.
मंडळी, आज पालखी सोहळ्याचा 12वा दिवस आणि आजच्या दिवशी सकाळी माऊलींची पालखी 6 वाजता बरडवरून सोलापूर जिल्ह्याच्या दिशेने प्रस्थान करते. सोलापूर जिल्ह्यामध्ये आज माऊलींची पालखी नातेपुते येथे मुक्कामी असेल. परंतु जेव्हा माऊलींची पालखी बरडवरून निघते तेव्हा सोलापूरमध्ये माऊलींच्या पालखीचे भव्य दिव्य स्वागत होत असते. आणि याच स्वागत सोहळ्यासाठी सकाळपासूनच प्रत्येकजण धडपडत असतो. सुंदर आणि देखण्या रांगोळ्या सोलापूर जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती काढलेल्या असतात. रांगोळीकार सेवेकऱ्यांची समर्पण भावना पाहून येणारा प्रत्येक भाविक हा त्यांना आशीर्वाद देत असतो. तर दुसरीकडे पोलीस प्रशासनाची स्वागताची तयारी जय्यत सुरू झालेली असते. तर प्रशासनातील बहुतांश अधिकारी या सोहळ्यासाठी उपस्थिती दर्शवताना दिसतात. दोन्ही जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, पोलीस प्रमुख, तलाठी, पालकमंत्री आदी मान्यवर या सोहळ्यासाठी उपस्थिती दर्शवतात.
यानंतर माऊलींच्या पालखीच्या स्वागतासाठी पोलीस कर्मचारी त्यांची वादनाची मॉकड्रिल घेण्यास सुरुवात करतात. त्यांची स्वागतासाठीची तयारी जोरात सुरू असते. तर दुसरीकडे काही युवक कर्मचाऱ्यांनी या वादनाच्या तालावरती ठेका धरण्यास सुरुवात केलेली असते.
नियोजन दरवर्षीप्रमाणेच आपल्या जिल्हा कोल्हापूर सर्व प्रशासनाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या टीमनं अतिशय उत्कृष्टपणे नियोजनानं माऊलींचं स्वागत अहोरात्र कष्ट करून.
त्यांचा हा आनंद गगनामध्ये मावत नसतो. तो फुगडीच्या माध्यमातून आणि इतर खेळाच्या माध्यमातून प्रकट होत असतो.
गजानन नरसिंगे साहेब यांना विनंती आहे, माईककडे या. गजानन नरसिंगे साहेब यांना विनंती आहे, माईककडे या. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांचे या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
इथे उपस्थित प्रत्येक कर्मचारी हा कर्तव्यासोबतच भक्तिरसामध्ये न्हावून निघतो आणि त्यांचा हा आनंद वेगवेगळ्या माध्यमातून प्रकट सुद्धा होतो. तर दुसरीकडे माऊलींचा नगाडा हा सोलापूर जिल्ह्याच्या दिशेने चालत येताना दिसतो. नगाड्याच्या लगोलग माऊलींचे मानाचे अश्व येताना दिसते.
या लगोलग दुरून माऊलींची पालखी ही सोलापूर जिल्ह्याच्या दिशेने चालत येताना दिसते.
वर्गही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी पालखी सोहळ्याचं आगमन काही मिनिटांमध्ये या ठिकाणी होत आहे. कृपया पालखी सोहळ्याकडे कोणीही गर्दी करू नका. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमार गोरे साहेब, खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी
जेव्हा माऊलींची पालखी या ठिकाणी येऊन थांबते तेव्हा उपस्थित मान्यवर माऊलींच्या पालखीचे स्वागत मोठ्या उत्साहात करतात. स्वागतासाठी संबळ वाजण्यास सुरुवात होते. अधिकारी वर्ग त्यांचा ढोल वाजवण्यास सुरुवात करतो. अगदी भक्तिमय आणि वादनाच्या तालामध्ये माऊलींचे या ठिकाणी स्वागत झालेले असते. आणि आत्ता माऊलींची पालखी ही पुढे सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवास करण्यासाठी सज्ज झालेली असते आणि पालखी सोलापूर जिल्ह्याच्या दिशेने निघते.
करायचं आहे. सातारा जिल्ह्यातून आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये पालखी सोहळ्याचं आगमन होत आहे. सर्वांना विनंती, आपले हात उंच करून सर्वांनी टाळ्याचा गजर करायचा आहे. सर्वांनी आपले हात उंच टाळ्याचा गजर करत या ठिकाणी पालखी सोहळ्याचं स्वागत आपण करायचं आहे. टाळ्यांचा गजर आपण करत जायचंय. या पालखी सोहळ्याचं आपण माऊलींच्या पालखी सोहळ्याचं स्वागत.
आणि अशा रीतीने माऊलींचा सातारा जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश होतो. तर मंडळी, आजचा हा माऊलींचा प्रशासकीय स्वागत सोहळा, हा सोहळा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. आणि हो, तुम्ही माऊली भक्त असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच भेटू एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.